मॉडर्न बंब. नमस्कार मंडळी, आपण हळदीच्या संदर्भात आलेलो, पण येता येता आपले प्रदर्शनातले मॉडर्न बंब जो आहे तुम्हाला संपूर्ण जी माहिती आहे ती तुम्हाला मी त्यांच्या तोंडातूनच ऐकवतो. मी सांगण्यात आणि त्यांच्या सांगण्यात जमीन आसमानचा फरक आहे. जे उद्योजक नवीन घडतात ना, त्याच्या नवीन नवीन जे प्रोडक्ट आपल्या प्रदर्शनात असतात ते कसे बनतात ते आपण प्रदर्शनात नेहमी दाखवतो तुम्हाला विकताना, पण त्याच्या मागची जी काय स्टोरी असते, हात काळे जे कसे होतात ते तुम्हाला यांच्या तोंडातूनच ऐकवतो काय स्टोरी.
माझं नाव राजू कमाल तांबोळी. मी सांगलवाडी येथे, सांगलवाडी सांगली येथे माझं मॉडर्न स्टील फॅब्रिकेटर हे असे एक प्रोडक्शन आहे माझं स्वतःचं. फॅब्रिकेशन आणि होम अप्लायन्सचे माझ्याकडे कामं होतात. परत माझ्याकडं पंचवीस वर्ष झालं मी बंबाचं हॉट वॉटर बॉट बॉयलरचं प्रोडक्शन करतो, जे तीस लिटर, चाळीस लिटर, पन्नास लिटर हे होम अप्लायन्ससाठी आहेत. त्यापेक्षा मोठे पण आपण जे हॉस्पिटल, लॉजिंग, बोर्डिंग यांना लागणारे पण बंब तयार करतो. आज पंचवीस झाला आपण मॅन्युफॅक्चरिंग करतो आणि माझा बंब हा सर्वसामान्य लोकांना, शेतकऱ्यांना हा उपयोगी पडतो. जो तीस लिटर बंब आहे तो सहाशे ग्रॅम जाळणामध्ये पाच लोकांचं पाणी गरम करतं. चाळीस लिटरचा बंब आहे तो आठशे ग्रॅम जाळणामध्ये स सहा लोकांचं पाणी गरम करतो. एक किलो जाळणामध्ये पन्नास लिटरचं पाणी गरम होतं, जे आठ ते दहा लोकांसाठी गरम होतं. बंबाला मधली पाईप सीमलेस वापरलेली आहे, जी किमान बंबाची लाईफ पंधरा ते वीस वर्ष आहे. त्याला आज आपण प्रोडक्शन चालू करून पंचवीस वर्ष पूर्ण होतात आणि हे सर्वसामान्य लोकांसाठी उपयोगी आहे. कमीत कमी जाळणामध्ये हे पाणी गरम होतं आणि हे लोकांना उपयुक्त होतं. डायरेक्ट टाकीशी जोडता येतं आणि हा बंब आणि आरोग्यासाठी फायद्याचा आहे.
कसा?
ज्याच ज्याच्यामुळं त्याच्यात काय होतं की पाणी लोह्या लोहमध्ये गरम झाल्यामुळं शरीरातला हाडं दुखणे हा आजार कमी होतो, केस गळती कमी होते, शरीराला लोह मिळतात आणि हे आयुर्वेदिक असल्यासारखं हे प्रोडक्ट आहे.
आता हे प्रोडक्ट जर आपले लांब लांब बघतात लोक, कुठे कुठे पोहोचवू शकतो आपण हा?
आपण आपण हा प्रोडक्ट हा प्रोडक्ट आपण ऑल ओव्हर इंडिया कुठेही डिलिव्हरी करू शकतो.
एक पीस असेल तरी.
एक पीस असेल तरी आपण डिलिव्हरी करू शकतो. तीस लिटर बंबाची आजच्या तारखेला म्हणजे आज एकतीस पाच दोन हजार पंचवीसला जी प्राईज आहे, तीस लिटर बंब सहा हजार दोनशे, चाळीस लिटर सात हजार दोनशे, पन्नास लिटर आठ हजार दोनशे, साठ लिटर दहा हजार रुपये. आणि त्यापेक्षा मोठे आपल्याला लॉजिंग, बोर्डिंग, किंवा इंडस्ट्रियल बॉयलर आपण तयार करतो, त्या ऑर्डरप्रमाणे आपण तयार करून तुम्हाला बाय ट्रान्सपोर्ट पोच करू शकतो.
जरा माहिती द्या ना याची मला.
तुमचा नंबर पण थोडा एक सांगा होलसेल आणि रिटेलवाल्यांसाठी.
माझा स्वतः माझा स्वतःचा नंबर अठ्ठ्याण्णव दोनशे तेवीस नव्वद सहाशे बावीस आहे आणि माझ्या बंबाची माहिती देतो तुम्हाला.
ठीक आहे, मॅन्युफॅक्चरिंग बघू आपण त्याची.
तीस लिटर, चाळीस लिटर, पन्नास लिटर, साठ लिटर.
ओके.
हा तीस लिटरचा तीस लिटरचा बंब आहे. त्या बंबाचा डेमो दाखवतो तुम्हाला. त्याच्यात जळण घालायचं आहे.
हां.
म्हणजे जळणारी वस्तू म्हणजे फक्त दोन गोष्टी टाकायच्या नाही, रबर आणि प्लॅस्टिक.
ओके.
कागद, पुट्टा, नारळ, करवंटी, सड, पालापाचोळा, शिनी, लाकूड, प्लास्टिक, काड्या, वेस्ट मटेरियलमध्ये पाणी गरम होतं. सहाशे ग्रॅम जळण टाकलं, तिथं टेम्परेचर मीटर असतं, अठरा ते वीस वर काटा असतो, साठ सत्तर पर्यंत दहाव्या मिनिटाला पाणी गरम होतं. तीन ते चार तास पाणी गरम राहतं. ही पाईप सिंगलेसची आहे, ही केसाएवढी दहा वर्ष झिजत नाही, त्याला मेंटेनन्स नाही लागत.
ओके.
इथं जाळ लावता आठ पंधरा दिवसानंतर तारेच्या ब्रशने फक्त घासायचं, त्याला दुसरं कुठल्याही प्रकारचं मेंटेनन्स नाही, याला लाईट लागत नाही, काय लागत नाही. रानात वस्तीत वगैरे कुठेही ठेवू शकता. ज्यांच्याकडे टाकी नसते त्यांना हे असं करून देतो आपण. दुसरं फनेलमध्ये जेवढं पाणी असणार तेवढं आपण बाहेर वापरू शकतो. टाकीला कनेक्शन हा हा बरोबर.
स्टोअर पण होतं म्हणजे पाणी जेवढं गरम करायचं आहे तेवढं.
माझ्याकडे होम अप्लायन्समध्ये आतलं पण प्रोडक्ट मिळतो बा.
आपण तुम्हाला नेहमी रेडी वस्तू दाखवल्या आहेत आतापर्यंत. बंबाची पण व्हिडिओ आपण खूप वेळा टाकली आहे, पण तो बंब कसा बनतो, आगीमध्ये गरम होतो ना, त्यानंतर एखादी चांगली वस्तू जी कशी बनते, असे होम अप्लायन्सेस आहे.
आपल्याकडं जे घरगुती रॅक्स वगैरे असतात किंवा किचनवर लागणारे इक्विपमेंट स्टेनलेस स्टीलमधले जे आपण ठेवू शकतो, भांडी ठेवू शकतो, ते पण आपलं मॅन्युफॅक्चरिंग आता एक वर्ष झालं चालू आहे.
हा हा हा
ते स्वतः आपण तयार करतो आणि ते पण ऑनलाईन आपण देऊ शकतो. एक जरी पीस असेल तर पॅकिंगमध्ये असं करून आपण बॉक्स पॅकिंग करून कस्टमरला देऊ शकतो.
ओके. हा
हे के जीवर असतं. सर्वसाधारण मार्केटमध्ये तुम्हाला जे दुकानदाराकडे मिळतं तीन साडेतीनशे रुपये किलो, ते आपण दोनशे साठ रुपये के जीनं आपण देतो.
एवढा फरक म्हणजे जवळजवळ होलसेलचाच रेट आपण लोकांना देतोय.
एवढा फरक होलसेल रेटमध्ये आपण देतो. वन पीस जरी मागितला तरी आपण तुम्हाला देऊ शकतो.
जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर मी नंबर शेअर करतो, तुम्ही कॉल करा. एका बंबासाठी पण डिलिव्हरी अवेलेबल आहे.
अवेलेबल.
धन्यवाद.